रिपब्लिकन युवासेनेची संघटनात्मक बांधणी, ठिकठिकाणी पक्षप्रवेश व आढावा बैठकीचे आयोजन. राज्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे बिगुल वाजले असून त्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन युवा सेनेच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद गण निहाय बांधणीला वेग आला असून पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. कोणत्याही प्रस्थापित व्यवस्थेची लाचारी न स्वीकारता स्वाभिमानाने सत्तेत जाण्याचा राजमार्ग सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी युतीच्या माध्यमातून सामान्य कार्यकर्त्यांना मोकळा करून दिला असून आपण सत्तेचे वाटेकरी व्हायलाच हवे. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगती, स्वाभिमान आणि वंचित समुदायाच्या मुक्ततेची एकमेव गुरुकिल्ली आहे, असे मनोगत यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची प्रस्तावना संगपाल कांबळे यांनी केली तर सूत्रसंचालन दिगंबर भिसे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महागाव तालुका अध्यक्ष विशाल जोगदंडे तर प्रमुख मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ठमके, उमरखेड तालुका अध्यक्ष गौतम नवसागरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी संगपाल कांबळे यांना फुलसावंगी शाखा अध्यक्षपदी तर सुशील मेंढके यांना उपाध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली. दिगंबर भिसे यांची शाखा सचिव तर अविनाश राजने यांची शाखा संघटकपदी तर अमोल चट्टेदार यांची संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. नंदकिशोर नखाते यांची शाखा सल्लागारपदी तर आकाश नखाते व संतोष बोकारे यांची शाखा सदस्यपदी नेमणूक करण्यात आली. तसेच फुलसावंगी पंचायत समिती व जिल्हा परिषद गणातील अनेक युवकांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला. यावेळी जिल्हा कार्यालय संपर्क प्रमुख व्यंकटेश वाघाडे, टाकळी शाखाध्यक्ष दत्ता सुरोशे व स्थानिक कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती.